ओके, सो चिल्ड्रन हेल्थसाठी लक्षात घ्या, डायनोशेक आणि शेकमेट हे न्यूट्रिशन तुम्ही यूज करू शकतायत आणि हे न्यूट्रिशन ही त्यांचं न्यूट्रिशनल कम्प्लिटमेंट करणार आहे. हे औषध नाहीये काही. तर का गरज आहे? तर आज कंडिशनला आज हे तर खूप दिवसापूर्वीची स्लाइड सांगता येईल. तर two point three crore kids in India malnutrition, म्हणजे खूप अतिपोषित आहेत ते किंवा कुपोषित आहेत अशी कंडिशन आहे. यापैकी कोणचंही जर का एक जर का तुम्हाला जर का उदाहरण जर का तुमच्या घरात जर का दिसत असलं ना, तर तुम्ही तुम्ही बघा की तुमचे मुलं कोणत्या कॅटेगरीमध्ये येतात, category A or category category B. ए मधल्या अ, मुलांचा कॉन्फिडन्स लो असतो, चिडचिडेपणा असतो, सारखं आजारी पडतात, सारखं घरामध्ये क्षुल्लक गोष्टीला ते म्हणजे फेस करू शकत नाही, त्याचा भावनिक ना शारीरिक कसाच विकास झालेला नसतो. कॅटेगरी बी मधील व्यक्ती जे असतात ते आपल्याला वाटतात की ते पोषित आहेत, पण ते पोषित नाही, ते अतिपोषित असतात. त्यांच्यामध्ये अशा पद्धतीने अ, हे झालेलं असतं की इन फ्युचर भविष्यामध्ये अ, खूप सारे त्यांना हेल्थ चॅलेंजेस, ते म्हणजे अ, वजन वाढलेल्या मुलांमध्ये त्यांच्या ऍक्टिव्हिटीज रेट कमी असतो, त्यांचा ऍक्टिव्हिटी रेट कमी असतो. ऍक्टिव्हिटी रेट कमी असल्यामुळं त्यांना फिजिकल ऍक्टिव्हिटी करू शकत नाहीत, ते दम लागतो मुलांबरोबर तितक्या ऍक्टिव्हली ते पार्टिसिपेट होऊ शकत नाहीत खेळामध्ये. आणि कुठेतरी हे ज्यावेळेस असतं ना, तर त्यावेळेस त्यांना आत्मविश्वास खचतो, आत्मविश्वास खचतो त्या मुलांचा. आणि यस भाई, मन के हारे हार होतीये. ज्या मुलांचा आत्मविश्वासच नाही राहत तो मुलगा भविष्यामध्ये काय करू शकतो? तुमचं कुटुंब काय सांभाळू शकतो तो मुलगा? कशा पद्धतीने तुमचा मुलगा डेव्हलप करणार? आणि हे पद्धत लहान मुलांसाठी न्यूट्रिशन अशी गोष्ट नाही बरं का. डायनोशेक नाही तर म्हणतात फक्त सर मी मुलगा नाही, मी सर मी पण घेतो डायनोशेक, मी पण मी मी मुलगा नाहीये आता. हॅलो, प्रौढ गृहस्थ पण देऊ शकतात दो- हे न्यूट्रिशन दोन वर्षापासून ते शंभर वर्षापर्यंत कवा घ्या. न्यूट्रिशन आहे बाबा, त्याच्यात काय vitamins A B C D K एकोणीस प्रकारचे इसेन्शियल न्यूट्रिशन न्यूट्रिशन आहे त्याच्यात. काय घेऊ शकत नाही? त्यामध्ये प्रोटीन आहे, नकोय का आपल्याला प्रोटीन? शरीराच्या वाढीसाठी गरजेची गोष्ट आहे, खूप महत्वाची गोष्ट आहे ही. मनापासून अं, या गोष्टीचा ऍक्सेप्ट करा. मग ही कंडिशन आहे आपल्या सध्या. सो लक्षात घ्या, भारताची जर का चालू कंडिशन अशी अशी असेल, इन फ्युचर ज्यावेळेस आपली मुलं ग्रो होणार आहेत आणि ज्यावेळेस ते अं, या भारताचे सिटिझनशिप मिळणार आहे त्यांना, नागरिकत्व, अठरा वर्षाच्या नंतर ते वोटर्स होणार आहेत, काय देश चालवणार आहे तो? ही लोक, ही मुलं काय देश चालवणार आहेत? आज जी पिढी पिढी देश चालवती ना, हॅलो, आज जी पिढी देश चालवती त्या पिढीचं भरण पोषण वडापाव, पिझ्झा, बर्गरवरती झालेलं नाही, लक्षात घ्या. ती पिढी बाजरी नाचणीवरती चुरमारून खाणारे, दुधामध्ये भात खाणारी, त्यावेळेसची सात्विक भोजन करणारी ही पिढी आज देश चालवणारी. अजून तीस चाळीस वर्षाच्या नंतर आपला देश कोण चालवणार आहे माहिती का? मोमोज खाणारी पिढी आपला देश चालवणार आहे. बाहेरचं फास्ट फूड खाणारी पिढी पिढी डायटिंगच्या नावावरती पाणीपुरी आणि कॅडबरी चॉकलेट खाणारी पिढी, ही पिढी आपल्याला देश चालवणार आहे. मग कल्पना करा, आपला देश भविष्यामध्ये आपण योग्य व्यक्तीच्या हातामध्ये देऊ राहिलो का? ना ते बौद्धिकदृष्ट्या परिपक्व झालेले आहेत, ना ते शारीरिकदृष्ट्या परिपक्व झालेले व्यक्ती. त्यांच्यामध्ये ती मॅच्युरिटीच नाहीये, अवेअरनेसच नाहीये. सकाळी उठून त्यांना वर्कआउट करणं माहीतच नाहीये. आज आज जी पिढी चालवते ना देश, ती पिढी आजपासून चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी आपल्या खेडेगावामध्ये तालमी होत्या, त्या तालमीतल्या मातीत तयार झालेली पिढी ही. आजपासून चाळीस वर्षाच्या नंतर कोण असणार आहे? हे व्हॉट्सअप आणि युट्यूब युनिव्हर्सिटीतून जन्मालेले बालक आहेत. तर आपल्या देशाला सुरक्षित बनवण्याची जबाबदारी आपली आणि त्यासाठी आपलं घर पहिल्यांदा सुरक्षित बनवा, घर बनवायचं. सो डायनोशेक जे आहे ना, लक्षात राहून द्या, बॅलन्स न्यूट्रिशन फॉर चिल्ड्रन आहे. याच्यामध्ये shake mix specially design for kids with specially लहान मुलांसाठी. लहान मुलांसाठी चव खूप महत्वाची असते. इतका भारी फ्लेवरची चव आहे ना, चॉकलेट फ्लेवर माझा फ्ले फेवरेट फ्लेवर आहे. मी दुधामध्ये मी स्वतः घेतो कधी कधी. माझा तुम्ही फोटो पाहता शेकचा, संध्याकाळच्या टायमिंगला मी घेतलेला असतो तो, मी डायनोशेक घेतलेला असतो फक्त एक दूध ग्लासमध्ये. सतरा इसेन्शियल विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत याच्यामध्ये. सतरा इसेन्शियल मिनरल्स या या ठिकाणी, विटॅमिन्स मिनरल्स या ठिकाणी. Antioxidant nutritions to help protect cell यासाठी काम करते. Provide high quality blend of protein required for optimum growth. मुलांची जी ग्रोथ आहे ना, ती ग्रोथ होण्यासाठी जे करण्याचं हे आहे ना, जे प्रोटीन असेल किंवा त्याच्या त्याच्या ग्रोथसाठी गरजेचे असणारे सर्व न्यूट्रिशन या ठिकाणी. चाइल्ड चाइल्ड हेल्थ याच्यामध्ये तुम्हाला डायनोशेकमध्ये मिळतील. तर खूप कमी किंमत आहे त्याची, सगळ्यात कमी किंमत म्हणता येईल त्याची. सातशे आठशे रुपये समथिंग काहीतरी प्राइस असेल त्या तुमच्या आयडीवरती त्याची. तर ती ती तुम्ही स्वतः इंटेक करणं ही तुमच्या भविष्यासाठी गरज आहे लहान मुलांसाठी. आणि असे कित्येक या ठिकाणी जे जे वेलनेस कोच आहेत, तर त्यांना ज्यांना न्यूट्रिशनवरती भरोसा आहे ना बॉस, तर माझ्या स्क्रीनवरती मला या ठिकाणी दिसतात सध्या श्रीकांत दोरकर सर आहेत, सुवर्णा पोटे मॅडम आहेत, यांच्या त्याचबरोबर सुजय शीतल कुसळकर मॅडम आहेत, सागर सर आहेत, यांच्या मुलांचे फोटो येतात आपल्या ग्रुपवरती डायनोशेक इंटेक करताना. सो आम्हाला आमच्या माझी मुलगी स्वतः, आम्हाला आमच्या मुलांसाठी खूप प्रेम आहे. वेळ आली तर अख्खी प्रॉपर्टी एकीकडे लावून टाकू आणि मुलांना सेव्ह करू. तर आम्ही जर का आमच्या मुलांच्या हेल्थसाठी जर का हे निश्चितपणे न्यूट्रिशन देत आहोत, तर ते सेफ आहे, ते सेफ आहे. ओके, सो बाबांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि आज सकाळ मुन्ना, yes sir, Gawade sir second batch आहे. ओके, तर.